नमस्ते, हरे कृष्ण हरे राम, जय श्रीकृष्ण. मी विशाल भगवंत थोरात, लौकीवरून मी या भागवत कथेसाठी येत होतो. खरं सांगायचं म्हणजे मार्केट यार्ड कमिटीने जे काही या भागवत कथेचं आयोजन केलेले आहे ते एकदम अतिशय सुंदर पद्धतीने, म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत पाहिलेली भागवत कथा म्हणता येईल आणि अतिशय सुंदर नियोजन, रेकॉर्ड ब्रेक नियोजन असं हे.
रेकॉर्ड ब्रेक गर्दी.
रेकॉर्ड ब्रेक गर्दी खूप, म्हणजे आता पाहिलं अजून अकरा वाजले तरी माणसांची ते भरपूर गर्दी आहे आणि अतिशय सुंदर. आणि खरं सांगायचं म्हणजे भक्ती काय असते हे आपल्या अमृतवाणीतून हरिभक्तपरायण मिसाळ महाराजांनी अतिशय सुंदर भागवतमध्ये म्हणजे नेमकी फलप्राप्ती कशी करायची आपल्याला श्रीकृष्ण भक्तीने या याचं अतिशय सुंदर असं विवेचन सर्व भक्तांसमोर त्यांनी मांडलेले आहे. आणि त्यांच्या प्रेरणेतून खरं सांगायचं म्हणजे मी सुद्धा इथे इस्कॉनचं जे स्टॉल हे केलं होतं तिथून श्रीमद भागवत हा ग्रंथ घेतलेला आहे आणि अतिशय सुंदर असं नियोजन पुन्हा एकदा म्हणजे सांगता येईल की अतिशय सुंदर असं नियोजन. धन्यवाद. मार्केट यार्ड कमिटीचे सभापती, उप उपसभापती यांना जी हे भागवत कथेचं आयोजन करण्याची जी प्रेरणा मिळाली त्यांचं मी सर्व भावी भक्तांतर्फे मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि यापुढेही त्यांनी अशाच कथा आयोजन करावे वेगवेगळ्या पद्धतीने असं मी सूचित करतो. धन्यवाद.